नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज मी अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे तरुणपणी सतत गर्भनिरोधक गोळ्या घेतल्यानं मूल होण्यात अडचणी येतात का? या विषयावर अनेक गैरसमज आणि अफवा आहेत, पण आज आपण याबद्दल सत्य काय आहे ते जाणून घेणार आहोत. तरुणपणी गर्भनिरोधक गोळ्या घेणं ही एक सामान्य गोष्ट आहे. अनेक स्त्रिया गर्भधारणा टाळण्यासाठी या गोळ्या घेतात, पण या गोळ्यांचा भविष्यामध्ये मूल होण्यावर परिणाम होतो का, याबद्दल अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. चला आपण आज या सर्व शंकांचं निरसन करूया. सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यायला हवं की या गर्भनिरोधक गोळ्या कशा काम करतात. या गोळ्या हार्मोन्सच्या माध्यमामधून अंडोत्सर्जन थांबवतात आणि गर्भाशयाच्या अस्तराला पातळ करतात, ज्यामुळे गर्भधारणा होण्याची शक्यताही कमी होते. परंतु या हार्मोन्सचा दीर्घकाळ वापर केल्याने भविष्यामध्ये गर्भधारणा होण्यास अडचण येते का किंवा याचा काही थेट संबंध आहे का, ते आज आपण पाहणार आहोत. आपल्याकडे एक महत्त्वाचा आणि खूप प्रचलित असा एक गैरसमज आहे, तो म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या घेतल्या म्हणजे भविष्यामध्ये मूल होण्यास अडचण येते. परंतु संशोधन काय सांगतं, तर वैद्यकीय संशोधनानुसार गर्भनिरोधक गोळ्यांचा भविष्यामधल्या गर्भधारणेवर दीर्घकालीन नकारात्मक परिणाम हा होत नाही. अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यामध्ये स्त्रीने दहा वर्ष गर्भनिरोधक गोळ्या घेतल्या आणि त्या गोळ्या बंद केल्यानंतर काही महिन्यामध्येच त्यांना गोड बातमी मिळालेली आहे. बेबी प्लॅन करत असाल आणि याआधी गोळ्या घेतल्या असतील तर तुम्हाला काही गोष्टी या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं की गोळ्या बंद केल्यानंतर तुमची मासिक पाळी ही नियमित होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. या काळामध्ये तुम्ही आरोग्यदायी आहार, नियमित व्यायाम आणि तुमचा ताणतणाव कमी करणं हे महत्त्वाचं आहे. गर्भनिरोधक गोळ्या घेतल्यामुळे भविष्यामध्ये मूल होण्यात अडचणी येतात का, या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला मिळालं असेल. योग्य माहिती, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही प्रत्येक निर्णय हा घ्यायला हवा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तुमचं आरोग्य आणि तुमचं सुखी आयुष्य हेच आमचं ध्येय आहे. पुन्हा भेटूया नवीन विषय आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.